राष्ट्रध्वज म्हणजे राष्ट्राची अस्मिता. पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी या दिवशी हे राष्ट्रध्वज मोठ्या अभिमानाने फडकविले जातात. मात्र हेच राष्ट्रध्वज त्याच दिवशी सायंकाळी रस्त्यावरती कचरापेटीमध्ये, गटारामध्ये, अन्यत्र फाटलेल्या अवस्थेमध्ये आढळतात. प्लास्टिकचे ध्वज लगेच नष्ट न झाल्याने या ध्वजाची विटंबना अनेक दिवस बघावी लागते. राष्ट्रध्वजाची ही विटंबना रोखण्यासाठी हिंदू जनजागृती समितीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल केली होती. सुनावणी करताना न्यायालयाने प्लास्टिकच्या ध्वजाद्वारे होणारा अवमान रोखण्यासाठी शासनाला आदेश दिले. त्यानुसार केंद्रीय, राज्य गृह विभाग तसेच शिक्षण विभाग यांनी याविषयीचे परिपत्रक काढले आहे. केंद्र शासनानेही प्लास्टिक बंदीचा निर्णय घेतल्याने त्यानुसार प्लास्टिकच्या ध्वजांची विक्री करणे हा कायद्याने गुन्हा आहे. याच प्रकारे सध्या तिरंगा रंगातील मास्कची विक्री होत असल्याचे आढळून आले आहे. अशोक चक्रासह तिरंगा रंगाचा मास्क बनविणे व वापरणे हा ध्वजसंहितेनुसार राष्ट्रध्वजाचा अवमान आहे. असे करणे राष्ट्रीय मानचिन्हांचा गैरवापर रोखणे कायदा एकोणवीसशे पन्नास कलम दोन आणि पाच नुसार तसेच राष्ट्रप्रतिष्ठा अवमान प्रतिबंध अधिनियम एकोणवीसशे एकाहत्तरचे कलम दोन नुसार आणि बोधचिन्ह व नाव अधिनियम एकोणीसशे पन्नास या तिन्ही कायद्यानुसार दंडनीय अपराध आहे. उच्च न्यायालयाने शासनाला राष्ट्रध्वजाचा अवमान रोखण्यासाठी कृती समिती स्थापन करावी आणि त्यामध्ये सामाजिक संस्थांना सामावून घ्यावे असे आदेश दिले आहेत. यामध्ये प्लास्टिकच्या ध्वजांद्वारे होणारा अवमान रोखण्यासाठी जनजागृती करणे अभिप्रेत आहे. हिंदू जनजागृती समिती गेल्या वीस वर्षांपासून राष्ट्रध्वजाचा सन्मान राखा हा उपक्रम राबविताना दिसत आहे. या अंतर्गत व्याख्याने घेणे, प्रश्नमंजुषा घेणे, हस्तपत्रके वाटणे, भित्तीपत्रके फ्लेक्स लावणे, स्थानिक केबल वाहिन्यांवर जागृतीपर ध्वनिचित्रफीत दाखविणे, रस्त्यावरती पडलेले राष्ट्रध्वज गोळा करणे, सोशल मीडियाद्वारे जनजागृती मोहीम राबविणे आदी कृती केल्या जातात. हे निवेदन देताना निलेश टवलारे, सतीश शेंद्रे, रेखा शेंद्रे, अनुभूती टवलारे, मानसी साहू, रश्मी गांधी, वृंदा मुक्तेवार, रश्मी तायडे, बरखा बोजे, नीलम मालवीय, शैलेश गवळे, मधुसूदन कडू, रोशन मुळे इत्यादी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.